नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कौडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण ऑफबीटवर नेहमी वेगळे विषय घेत असतो आणि या वेगळ्या विषयांमध्येच आज आपण असा एक विषय घेतला आहे की जो आपल्या सर्वांच्या दूरगामी जीवनावर परिणाम करणारा आहे. तुम्ही तुम्ही म्हणाला असा कुठला विषय आहे की जो आपल्या सर्वांच्या दूरगामी जीवनावर परिणाम करू शकतो? तर असा असा विषय आहे की आपण राज्यकर्ते कोणते निवडणार आहोत. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाची लोकसभा निवडणूक मे दोन हजार चोवीसमध्ये पार पडली आणि जून महिन्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर आडूर आरूढ झालेले आहेत आणि आता महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे. आपल्याला माहिती आहे की सन दोन हजार चौदापासून आपल्या भारतात जे सरकार स्थापन झालेलं आहे ते सरकार अनेक आंतरराष्ट्रीय संस्थांना, अनेक देशांना, अनेक देशांच्या संघटनांना, आपल्या शेजारी असणाऱ्या राष्ट्रांना त्यांच्या डोळ्यात हे खुपतं आहे आणि डिसमॅन्टल ग्लोबल हिंदुत्व म्हणजे हिंदू जीवनशैली, हिंदू आचार विचार प्रणाली ह्याचं ह्याला पूर्ण नेस्तनाबूत कसं करायचं आणि आपल्या मनाप्रमाणे त्या त्या देशांमध्ये सत्ताधीश कसे आणायचे याचा एक मोठा अजेंडा आंतरराष्ट्रीय पातळीवर चालू आहे. आणि आपल्याला माहिती आहे की जॉर्ज सोरसचं ह्या पाठीमागे जे षडयंत्र आहे त्याचं नाव अनेक ठिकाणी अनेक वेळेस आपण आलेलं, ऐकलेलं, वाचलेलं असेल. आणि ही का कटकारस्थानं अमेरिकेमधला डीप स्टेट असेल, त्याच्यानंतर कॅनडामधले जे खलिस्तानला पाठिंबा देणारे लोक असतील, तिथलं सरकार असेल जस्टिन ट्रुडो यांचं, त्याच्यानंतर आशियाई संघटनाही काही असतील ज्या भारताविरुद्ध काम करतात, म्यानमारमधलं रोहिंग्यांचं भारतावर होणारं आक्रमण असेल, त्याच्यानंतर मणिपूर अशांत ठेवणं किंवा आपली तिकडची जी सीमारेषा आहे चीनला लागून, लद्दाखला लागून तिथं काही कारवाया करणं, नागालँड असेल, अरुणाचल प्रदेश असेल, अशा पद्धतीने भारत सतत अशांत कसा राहील, भारतात शांतता नांदू शकणार नाही. परंतु ही शांतता नांदायचा दोन हजार चौदापासून केंद्र सरकारने कसोशीने प्रयत्न केलेला आहे आणि भारत विरोधी शक्तींना कुठल्याही प्रकारचं पाठबळ मिळणार नाही, रसद मिळणार नाही, त्यांच्या नांग्या कशा ठेचल्या जातील, ते नेस्तनाबूत कसं होईल, मग तो पाकिस्तान असेल, I S I ही संघटना असतील, काश्मीर खोऱ्यातले दहशतवादी असेल, पंजाब पेटवणारे काही खलिस्तानवादी असेल, अफगाणिस्तानपासून येणारे काही तालिबान असेल, त्याचा जिथल्या तिथे बिमोड करायचा सरकारने अत्यंत ठामपणे निर्धार करून तो कृतीत आणलेला आहे. देशाची संरक्षण व्यवस्था आज बळकट आहे. देशाकडे कोणी वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. देशातला सैनिकांना जी जी काही अत्याधुनिक सेवा, सुविधा, सवलती आहेत त्या पोचवल्या जात आहेत.
देशाचं, सैनिकांचं, कार्यरत असणाऱ्या लोकांचं मनोबल अत्यंत प्रबल आहे ह्या गेल्या दहा वर्षात आणि ते प्रबल मनोबल अनेक लोकांना पाहवत नाही आहे. त्यामुळे भारत हतोत्साहित कसा होईल आणि हे केंद्र सरकार दोन हजार चोवीसमध्ये निवडून आलेलं, ज्याला स्वतःच्या बळावर दोनशे चाळीस जागा मिळाल्यात आणि मित्रपक्षांसह ते दोनशे त्र्याण्णव ते दोन तीनशे अशा बहुमतात आहे, ते सरकार ढासळून टाकण्याचे अत्यंत कठोर प्रयत्न, जागरूक प्रयत्न करण्यात येत आहे. कारण आपल्याला माहिती आहे की नुकतंच बांगलादेशमध्ये अत्यंत अमानुष पद्धतीने, रक्तरंजित पद्धतीने हिंदू बांधवांचं शिरकाण करण्यात आलं, हिंदू बांधवांमधील दलितांना मारून टाकण्यात आलं. कुठलाही जात धर्म न विचारता तुम्ही कुठल्या जातीचा आहात, हिंदूंना अक्षरशः किडामुंगीसारखं चिरडून टाकण्यात आलं. तिथल्या पंतप्रधान शेख हसीना जीव वाचून भारतात आश्रयाला येऊन राहिलेले आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्रातील सरकारला नेस्तनाबूत करण्याचे, ते सरकार पाडून टाकण्याचे प्रयत्न पुन्हा होऊ घातले आहेत. आणि या सर्वांवर कडी करणारी एक गोष्ट काय झालेली आहे की ह्या सर्वांना मिळणारं पाठबळ, रसद ही आता नष्ट होण्याच्या बेतात आहे. कारण अमेरिकेमध्ये आपले जे अमेरिके अमेरिकेचे जे विद्यमान अध्यक्ष आहेत त्यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे आणि भारताचे मित्र असणारे नवीन राष्ट्राध्यक्ष वीस जानेवारी रोजी शपथ घेणार आहेत. आता त्यांच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही आहे, परंतु ते उजव्या विचारसरणीचे आहेत, नावही सांगत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि त्यांची आणि मोदी साहेबांची मैत्री सर्व सर्वश्रुत आहे. त्यामुळे आता डीप स्टेटच्या लोकांचंसुद्धा तिथं खच्चीकरण होईल आणि त्यांच्या माध्यमातून भारतातल्या अस्तनीतल्या निखाऱ्यांना, म्हणजे भारतात आपण जे पाळलेले साप आहेत त्याच्यामध्ये कम्युनिस्ट असतील, अर्बन नक्षलाइट्स असतील, त्याच्यानंतर सत्ताधार म्हणजे विरोधक विरोधातील पार्ट विरोधातील पक्षांचे जे बाजारभोंगे असतील, जे तिकडं जाऊन विदेशात जाऊन तिथून टॉनिक पिऊन येतात आणि तिथून तिथं भारताची बदनामी करतात, असे जे प्रमुख लोकं आहेत ज्यांना एन्टायटलमेंट ऑफ म्हणजे सेल्फ एन्टायटलमेंटचा त्यांच्यामध्ये एक अहंकार भरलेला आहे, असे लोकांचं खच्चीकरण व्हायला काही हरकत नाही. आणि असे लोक भारतातील भारतात रान पेटवण्याचा प्रयत्न करतायत आणि भारतात जातीय जनगणना करा, म्हणजे भारतातील हिंदूंना जाती जातीमध्ये त्यांची विभागणी करा, त्यांचं एक गठ्ठा मतदान होता कामा नये. मग तो क्षत्रिय आहे, तो वैश्य आहे, तो कुर्मी आहे, तो दलित आहे, तो ओबीसी आहे, तो अनुसूचित जातीचा आहे, तो आदिवासी आहे, अशा पद्धतीची विभागणी करीत आहेत. बलित बलुतेदारांमध्ये विभागणी करीत आहेत. तू सुतार आहेस, तू परीट आहेस, तू लोहार आहेस, तू कास्तकार आहेस, तू तांबट आहेस, तू कुणबी आहेस, तू माळी आहेस, तू मराठा आहेस, तू ब्राह्मण आहे, तू मारवाडी आहेस, तू जैन आहेस, तू शीख आहेस, तू बौद्ध आहेस, अशी आपली विभागणी करून आपल्या मतांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु त्याचबरोबर अल्पसंख्याकाचं, मुस्लिमांचं एक गठ्ठा मतदान कसं होईल यासाठी त्यांच्या उलेमा असतील, त्यांचे म प कादरी असतील, त्यांचे जे धर्मगुरू आहेत त्यांच्या पायावर लोटांगण घालत आहेत. त्यांनी जी यादी दिलेली आहे, आमच्या एवढ्या मागण्या आहेत, त्या या मागणी मागण्यांना डोळे बंद करून पाठिंबा प्रोत्साहन देत आहेत आणि त्यांना व्होट जिहाद करायला प्रोत्साहन देत आहे की तुम्ही एक गठ्ठा मतदान करा, आम्ही ह्या इतर जे अल्पसंख्यांव्यतिरिक्त जे आहेत लोक त्यांना पूर्ण नेस्तनाबूत करू, त्यांचं काही म्हणणं ऐकून घेणार नाही आम्ही. हेच प्रकार आपल्याला कर्नाटकमध्ये पाहायला मिळत आहेत. अक्षरशः हिरवा धुमाकूळ तिथे चाललेला आहे. हिंदू माणूस कुठलाही सण समारंभ उत्सव मिरवणूक साजरी करू शकत नाही. तिथे असेल, कर्नाटकमध्ये असेल, तामिळनाडूमध्ये असेल, गावाच्या गावं वक्फ बोर्डाने नोटीस देऊन ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. वक्फ बोर्ड अस्तित्वात आला स्वदेश स्वातंत्र्य झाल्यानंतर, त्याला बळकटी दिली काँग्रेसनी आणि हजारो वर्षापूर्वीपासून देवस्थान, इनाम जमिनी, शेतकरी कसत असणाऱ्या जमिनीसुद्धा त्यांच्या ताब्यात जायला लागलेल्या आहेत. अशा पद्धतीचं हे काम चालू आहे. अशाच पद्धतीचं काम कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, हिमाचल प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, दिल्ली असेल, तामिळनाडू असेल, या सगळ्या राज्यांमध्ये चालू आहे. आणि ह्या लोकांना बळ मिळालं तर हे आपलं आपला देव, देश आणि धर्मसुद्धा विटंबना आपण पाहतोयच की अन्नपदार्थामध्ये कसं थुंकी मिसळत आहेत, कसं लघवी लघवी मिसळत आहेत, कशा पद्धतीचं ते हलाल पद्धतीचं जेवण देत आहेत. वर दुकानाला नाव एक लावायचं, आतमध्ये काम दुसरंच करायचं, पायदळी ते अन्नपदार्थ तुडवायचे, ते तसेच लोकांना विकायचे. हे काय पद्धतीचं राज्य चालू आहे? याच्यावर कोणी नियंत्रण ठेवणार आहे का नाही? आपण आपल्या पद्धतीचं जीवन जगायचं का नाही? आपण सहिष्णू आहोत म्हणून आपण हे अन्याय अत्याचार किती वर्ष सहन करायचे? आणि आणि आपल्या राज्यकर्त्यांना देव, देश आणि धर्माची कुठलीही चाड नाही आहे. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा हातात घ्यायला लाज वाटते, शरम वाटते. छत्रपती शिवाजी राजांच्या पुतळ्याला पुष्पहार करायला सुद्धा ते जाग्यावरून उठत नाही आहेत, कारण त्यांना भीती आहे की आपलं आपण जर असं केलं तर आपल्यापासून मुसलमान मतदान दूर जाईल. काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत खरगे साहेब, ते सांगतात की माझ्या कुटुंबावर अन्याय अत्याचार करण्यात आले, माझ्या माताजींना, माझ्या वडिलांना, बहिणींना निजामाच्या रजाकार लोकांनी जाळलं असं ते म्हणत नाही, त्यांना ठार मारण्यात आले, त्यांना त्यांचं त्यांचे प्राण घेण्यात आले असं म्हणतात ते. पण ते निजामाच्या रजाकारांनी त्यांना ठार मारलं असं म्हण म्हणत नाही. म्हणजे स्वतःवर अन्याय अत्याचार होऊन सुद्धा ज्यांनी केला त्यांचं नावसुद्धा उच्चारायला हे लोक घाबरत आहेत. कारण का, तर आपल्यापासून मुस्लिम मतदार दूर जाऊ नये म्हणून. म्हणजे यांनी लाचारीची किती नीच पातळी गाठली आहे हे आपल्याला आज समजून चुकतं. उद्धव ठाकरेसुद्धा स्वतः म्हणतात की मी मला मुसलमान मतं मिळाली म्हणून काय झाली, तुम्हाला जर दिवाळीची लाईटिंग हवी असेल तर तुम्हाला बकरीदसुद्धा तिथं साजरी करून द्यावी लागेल. अशा पद्धतीचं वक्तव्य हा माणूस करतोय. हा माणूस काँग्रेसच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वळचणीला जाऊन बसलेला आहे. आणि अशा व्यक्तींच्या माध्यमातून आपला देव, देश आणि धर्म सुरक्षित कसं राहील, ज्या म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुखांनी जे आपल्याला हिंदुत्वाचे प्रखर जाज्वल्य तेजस्वी असे विचार दिले होते ते विचारांना मूठमाती देणारं अशी त्यांची पुढची पिढी आपल्या सगळ्यांच्या जीविताचं, आपल्या सर्वांच्या जे पुढचं आयुष्य आहे, आपल्या लेकराबाळांचं आयुष्य आहे, आपल्या देव, देश आणि धर्म, प्रथा, परंपरा, रीती, आचार विचार, कुळधर्म, कुळाचार यांचं संरक्षण कसं करणार, आपण कसं जगायचं? हिरवा आक्रमण, हिरवा अतिक्रमण जर आपल्या मानेवर तलवार ठेवून आपल्यापासून आपलं अन्न, वस्त्र, रोजगार हिरावून घेत असेल, आपली जमीन हिरावून घेत असेल तर आपल्या पुढील पिढ्यांनी जगायचं कसं? कारण त्यांची लोकसंख्या दिवसेंदिवस भौमितीय पद्धतीने वाढत चाललेली आहे. एका रात्रीत कर एका रात्रीत काश्मीरमधल्या पंडितांना आहे त्या वस्त्रानिशी पळून जावं लागलं एकोणीसशे नव्वद साली. एकोणीसशे सत्तेचाळीस साली डायरेक्ट ॲक्शन डे म्हणून जिनाने साथ घातली आणि दहा लाख हिंदूंचं कत्तल करण्यात आली. असे प्रकार आपण किती वर्ष, मोपला हत्याकांड असेल, हेच प्रकार आज केरळमध्ये घडतायत, हेच प्रकार आज पश्चिम बंगालमध्ये घडतायत, हेच प्रकार आज इतर राज्यातही घडतात आहेत, उत्तर प्रदेशमध्ये घडतात आहेत. व्होट जिहाद आहे, लव्ह जिहाद आहे, लँड जिहाद आहे, अशा चारी पद्धतीने हे घडतंय. बाहेरून लोकं आणून, मुस्लिम लोकं आणून त्यांना आदिवासींच्या जमिनी बळकावल्या जात आहेत, त्यांना आदिवासी तरुणींबद बद सोबत लग्न करून त्यांची सगळी मालमत्ता हडप केली जात आहे. तिथं त्यांना पॅन कार्ड, आधार कार्ड ह्या ह्या सगळ्या सुविधा काळ्या बाजारात उपलब्ध होत आहेत. म्हणजे आस्थानीतले निखारे आपल्यामधलीच काही फुटीर लोक त्यांच्यामध्ये सामील होत आहेत. आणि अशा पद्धतीने ह्यांचं अतिक्रमण वाढत असेल तर आपण जगणार कसं आहोत? म्हणजे येत्या काळात मुंबईमध्ये हिंदू माणूस हा अल्पसंख्याक होणार आहे, त्या तो मायनॉरिटी म्हणजे बहुसंख्यांकडून तो कमी संख्यांकडे येणार आहे. आणि मुंबईमध्ये बांगलादेशी, म्यानमार, रोहिंग्या मुस्लिमांची संख्या वाढून मुंबईसुद्धा महाराष्ट्राच्या मराठी माणसांच्या, हिंदूंच्या हातातून निघून जाणार आहे. आता असा टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने केलेल्या सर्वेक्षणाचा निष्कर्ष आहे. मग ह्या सगळ्या वातावरणात लोकसभेला हिंदू लोकांनी म हिंदू लोकांनी, मध्यमवर्गीयांनी मतदान केलं नाही. मध्यमवर्गीय माणूस हा जास्तीत जास्त सरकारला मदत करणारा कराच्या रूपाने सरकारी गंगाजळीमध्ये भर टाकणारा माणूस आहे. तथापि तो अव्यवस्थांबद्दल बोलतो पण मतदानासाठी बाहेर पडत नाही. आणि मुस्लिम मतदान नव्वद नव्याण्णव टक्के होत असताना हिंदूंचं मतदान हे साठ टक्केसुद्धा होत नाही. आणि ह्या मतदान न करण्याच्या वृत्तीमुळेच हिंदूंच्या पुढील पिढ्या, हिंदूंचं पुढचं जीवन, हिंदू लोकांचं पुढचा देव, देश आणि धर्म टिकून राहील का नाही हा फार मोठा प्रश्न तुमच्या सगळ्यांपुढे उभा राहिलेला आहे. या प्रश्नांची तीव्रता जर आपण सगळ्यांनी समजून घेतली नाही तर येत्या पिढ्या, येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाही की दोन हजार चोवीस साली महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाली होती. आई बाबा, ताई माई, अक्का, तुम्ही काय करत होता? तुम्ही फिरायला गेला होता का? तुम्ही मतदान का केलं नाही? तुम्ही सुयोग्य पक्षाला, जो पक्ष आपल्या हिंदू हितांचं, आपल्या देवदेश आणि धर्माचं संरक्षण करेल, त्यांना निवडून का दिलं नाही? तुम्ही का तुम्ही का असं केलं? तुम्ही ह्या पापाचे भागीदार आहात. तेव्हा या पापाचं भागीदार व्हायचं नसेल, आपला देव, देश आणि धर्म सुरक्षित राखायचा असेल तर लोकांनो मतदानाच्या दिवशी गैरहजर राहू नका. सकाळी सात ते संध्याकाळी सहा अशी मतदानाची वेळ आहे. तेव्हा ह्या संपूर्ण बारा तेरा तासात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मतदान करा, करा, करा. मतदान करण्याला पर्याय नाही. आणि कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका. आपलं नाव शोधून ठेवा, आपला भाग क्रमांक किती आहे, आपला अनुक्रमांक किती आहे, आपलं मतदानाचं स्थान कुठे आहे, किती नंबर खोली आहे, हे सगळं पाहून ठेवा. बाहेर मतपत्रिका म्हणजे एक नमुना मतपत्रिका लागलेली लावलेली असते, त्यात आपल्याला ज्याला मत द्यायचं आहे ते चिन्ह, तो उमेदवार किती क्रमांकावर आहे बघून ठेवा, म्हणजे तुम्हाला मतदानाच्या वेळेस अडचण येणार नाही. हे मतदान म्हणजे आपला देश सुरक्षित राहील का, आपलं राष्ट्र सुरक्षित राहील का, आपला समाज सुरक्षित राहील का, आपला धर्म सुरक्षित राहील का, ह्याची ह्याचे ह्याचा फैसला करणारा करणारी ही निवडणूक आहे. ह्या निवडणुकीकडे तुम्ही जर गांभीर्याने पाहिलं नाहीत तर तुम्हाला येणाऱ्या पुढील वर्षांमध्ये त्याची कटुफळं भोगावी तुम्हा तुम्हाला काय, मला, तुम्हाला, आपल्या सर्वांना भोगावी लागणार आहेत. भोगत आहोत आपण. ती आग आपल्या दारापर्यंत येऊन ठेवलेली आहे. आज आपला कायदा सुरक्षा, कायदेमंडळसुद्धा सुरक्षित राहिलेलं नाही आहे. एवढी यांची मुजोरी, एवढी यांची आरेरावी, एवढी यांची गुंडगिरी, एवढी यांची मस्ती मुगरुरी वाढत चाललेली आहे. आणि आपण जर एक राहिलो नाही, आपण जर फाटाफूट केली, तू असा तू तसा, मी असा मी असा, तो वेगळा मी वेगळा, तिथं काय चाललंय मला काय घेणं देणं आहे, असं जर आपण केलं तर आपली आपली इज्जत, आबरू, संपत्ती, आपण उभं केलेलं हे कष्टपूर्वक उभं केलेलं साम्राज्य लयास जावायला वेळ लागणार नाही. पाकिस्तानातून हिंदू कसंबसा प्राण वाचून आले, इथून मुस्लिम तिकडे गेले, परंतु आपले हिंदू वाचले नाहीत, आपले शीख बांधव वाचले नाहीत, आपले ख्रिश्चन बांधव वाचू शकले नाहीत, आपले बौद्ध बांधव वाचू शकले नाहीत. आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन ह्या समस्याचा प्रतिवाद करायचा आहे. मग तो सिंधी माणूस असेल, मग तो गुजराती मारोट मा माणूस असेल, मारवाडी माणूस असेल, मग तो बौद्ध माणूस असेल, कोकणी असेल, वैदर्भीय असेल, मराठवाड्यातला असेल, नागपूरचा असेल, पश्चिम महाराष्ट्रातला असेल, घाटी असेल, कोकणी असेल, देशावरचा असेल, डोंगरातला असेल, आदिवासी असेल, वनवासी असेल, कुठल्याही कुठलाही असो, तो एक आहे, तो आपला बांधव आहे, तो हिंदू आहे. अ अहिंदूंनी ज्याप्रमाणे आपल्यावर अतिक्रमण करून आपल्याला नेस्तनाबूत करण्याचा, म्हणजे ते ज्याप्रमाणे म्हणतात की बाट के लिया पाकिस्तान, म्हणजे तुकडे करून पाकिस्तान घेतला, हसते लेंगे हिंदुस्तान, असं जे त्यांचं घोषवाक्य आहे, असं जे त्यांची घोषणा आहे, त्या घोषणेचा अर्थ लक्षात घ्या की आम्हा आम्ही वाढत चाललेलो आहोत. आम्ही किती कोटी होतो, आज आम्ही किती कोटी आहोत. आम्ही अशाच पद्धतीने वाढत जाऊन एक ना एक दिवस तुम्हाला पूर्ण नेस्तनाबूत करून तुमच्या तुम्हाला ठार मारून तुमच्या संपत्तीवर कब्जा करणार, तुमच्या लेकराबाळांना ठार मारणार, तुमच्या बायका ठेवून घेणार, तुमच्या इज्जत आबरूतीचा खेळखंडोबा करणार. असे त्यांचे इरादे त्या काळापासून अत्यंत पक्के, प्रखर आणि ठरवलेले आहेत. परंतु आपण सगळे झोपेत आहोत, आपण सगळे जागे नाही. आपल्याला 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 जर चारा व्हायचा असेल तर ह्या भाईचाऱ्याची काही गरज नाही, कारण भाई ते कायम राहणार आहेत, चारा आपला होणार आहे. आपण उद्या ठेचले जाणार आहोत, आपण उद्या कापले जाणार आहोत लेकरा बाळांसहित. आणि हे जर टाळायचं असेल, देव, देश आणि धर्म पुन्हा पुन्हा सांगतो, सुरक्षित राखायचा असेल तर येत्या बुधवारी वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानाला शंभर टक्के आपल्या घरातलं, आपल्या इमारतीतलं, आपल्या परिसरातलं, वाडी वस्तीतलं, स्थानिक भागातलं मतदान कसं होईल, आपले नातेवाईक सगळे मतदानाला कसे जातील, आपले मित्रमैत्रीण मतदानाला कसे जातील ह्याचा अभ्यास करा. त्यांना सगळ्यांना प्रत्येकाला सांगा, एकमेकाला फोन करून संपर्क करा आणि शंभर टक्के मतदान होईल. आपल्या आपल्या संरक्षण करणारं, आपला देव देश धर्माचं संरक्षण करणारं, सनातन संस्कृतीचं संरक्षण संवर्धन करणारं, तिचं पुनरुज्जीवन करणारं. लक्षात ठेवा, अंगणातील तुळस, मंदिरांचे कळस हे सुरक्षित राखायचं असेल तर करू नका आळस. आळस झटका, कामाला लागा. त्यांनी ह्याला जिहादचं नाव दिलं आहे. म्हणजे जे त्यांच्या धर्माचं, धर्म म्हणण्यापेक्षा त्यांच्या पंथाचं पालन करणार नाहीत ते सगळे काफीर आहेत. मग आपण काफीर ठरतो. पण आपण आपण सग आपण सर्व धर्मांचा समभाव मानतो, परंतु तशी लोकांची वृत्ती नाही. आपल्याला जर कोणी धर्म, देव, देश, धर्मा आणि आचार विचार विवेक पद्धतीवरून हिनवायला लागत असेल तर त्यापासून वेळीच सावध होऊन आपण सावधानता अखंड बाळगली पाहिजे. आपल्या पूर्वजांनी अखंड सावधानता बाळगली म्हणून आज आपल्या मंदिरातील कळस, दारातील तुळस आणि दारातील तेवणारी पंथी सुरक्षित राहिलेली आहे. आपलं टाळ मृदुंग सुरक्षित राहिला आहे, कपाळावरील गंध सुरक्षित राहिला आहे, आई बनी आई बहिणींच्या गळ्यातील मंगळसूत्र सुरक्षित राहिलेलं आहे, बहिणीने हातावर बांधलेली राखी सुरक्षित राहिलेली आहे.
आणि हेच जर असं सुरक्षित राखायचं असेल, महाराष्ट्र धर्म, राष्ट्रधर्म, सनातन धर्म, हिंदू धर्म, राष्ट्रसमर्पण कायम राखायचं असेल तर मतदानाला पर्याय नाही. लोकशाहीने, संविधानाने दिलेलं ते एक हत्यार आहे. त्या हत्याराचा वापर कसा करायचा हे त्यांना समजलेलं आहे, आपल्याला समजलेलं नाही. मतदानासाठी दिलेली सुट्टी ही मौज मजा मस्ती पर्यटन करण्यासाठी दिलेली नाही, तर तो घटनेने दिलेला फार मोठा आपल्याला अधिकार आहे. त्या अधिकाराचा सुयोग्य वापर करा, सुजाण वापर करा, सुशिक्षित वापर करा, सुसंस्कारित वापर करा. कारण येणाऱ्या पिढ्या आपल्याला प्रश्न विचारणार आहेत, ज्या प्रश्नांचं उत्तर आपल्याकडं नसणार आहे. त्यावेळेस आपल्याला मान खाली घालून उभं राहायचं नाही, ताट मानेने सांगायचं आहे आम्ही लढायला सिद्ध होतो, आम्ही लढायला तयार होतो, आम्ही जाणकार होतो, आम्ही जाणीव ठेवली, आम्ही माहिती घेतली, आम्ही शिक्षण प्रबोधन केलं आणि मतदानाला गेलो आणि बोटाला शाई लावून आपल्या मतदानाचा हक्क बजावला आणि पुढच्या पिढीचं संरक्षण केलं. असंच संरक्षण करून आपल्याला आपला समाज, आपला देश, आपला हिंदू धर्म, सनातन धर्म, हे राज्य, हे राष्ट्र सुरक्षित करायचं आहे, संरक्षण करायचं आहे, ते अखंड राखायचं आहे. ह्या नोटवर थांबतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.